इगतपुरी तालुक्यातील अडसरे बुद्रुक येथील खंडू पांडू साबळे यांच्या राहत्या घराला सोमवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास आग लागली. सुदैवाने कुटुंबातील सर्वजण बाहेर असल्याने जीवितहानी टळली. मात्र घरातील संसारोपयोगी साहित्य, दागदागिने तसेच कापणी करून काढलेले भात आणि बियाणे आगीच्या भक्षस्थानी पडले. आगीमुळे या घराचे मोठे नुकसान झाले आहे. गावातील स्थानिक युवकांनी गावातील पाण्याच्या टाकीतील पाणी बादल्याच्या साहाय्याने आणून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. त्यानंतर इगतपुरी येथून पालिका अग्निशामक बंब पाचारण करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच घोटी पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. सदरील आग कशामुळे लागली याचा तपास अद्यापर्यंत लागला नसून अधिक तपास घोटी पोलीस ठाण्याचे PSI Sudarshan Avari, police हवालदार शेलार मोरे आदींनी पंचनामा करून पुढील तपास करत आहेत. घटनेत संपूर्ण घर जळून खाक झाले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली आहे. SCN न्यूजसाठी शाहबाज शेख.
दादा साबळे. आम्ही शेताकडे गेलो होतो चोंगणीला कुलूप लावून 9-10 वाजता आणि काहीच नाही. फोन केला लोकांनी तर घराला आग लागली होती. धान्य बिन्य सगळं जळाले, डागदागिने जळाले, पैसा अडका सगळे जळावून गेले,
काय झालं?
सगळे जळून गेले. कपडे बिपडे आमचे सगळे जळून गेले, काही पण राहिले नाही. मग आम्ही फोन केलेले नंतर आम्ही धावत आलो, तर आम्ही इकडं बघायला लागलो तर इकडं काहीच राहिले नाही. गावकरी लोकांनी फोन केले आम्हाला, तेव्हा आम्ही धावत आलो.
धावत यायला एक तास लागत यायला.
एक धावत यायला आम्हाला एक तास लागतो. आमचं शेती लांब आहे डोंगराच्या बाजूला.
एक तास लागतो याचा तर.
पांडुरंग साबळे बोलतोय. तर आम्ही 8 वाजता घराला कडी कुलूप लावून सोंगणी करण्यासाठी डोंगराकडे गेलो होतो. चाल आणि तिकडे भाताचं कापणीचं काम चालू असताना गावातलं लोकांनी आम्हाला फोन केला की तुमच्या घराला आग लागली, म्हणून आम्ही धावत आलो. सगळे बघतो तर इकडे घराला आग लागलेली होती. घरातलं पैसे अडकी सोने नाणं सगळं जळून खाक झालेले, काही एक वाचलेलं नाही. तरी शासनाने योग्य ते आम्हाला नुकसान भरपाई मिळवून द्यावी, आमच्या कुटुंबाकडे लक्ष द्यावे आणि आमच्या कुटुंबाला योग्य ती भरपाई मिळावी.